नमस्कार, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला खूप सुंदर असं मंदिर घेऊन आलेली आहे, माणकेश्वर महादेव मंदिर. तर हे नाशिकपासून एकशे पस्तीस किलोमीटर आहे, मालेगावपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि हे माणकेश्वराचं मंदिर इतकं भव्य मंदिर आहे की इथली जेव्हा आणि आपण हे पाहिल्यानंतर की असं वाटतं की या मंदिराला भेट द्यावी. आणि इथला जो नंदी आहे हा मोठा असा छान असा चौथऱ्यावर बसलेला हा मोठा नंदी, त्या नंदीकडे बघूनच खूप आश्चर्य, अगदी सुंदर मन मोहणारा हा नंदी होता. त्या मन नंदीच्या गळ्यातली माळ आणि बघा हे इथे एक वटवृक्ष आहे पिंपळाचं आणि त्याच्या खालचं. तर आपण हे मंदिराच्या बाहेरचं आवरण बघतो आहोत. तर आपण हा मंदिराचा जो पुढचा पुढचं जी वसरी आहे त्या वसरीच्या बा त्या ठिकाणी बघा अशा ते जी दगडांची जी रचना केलेली आहे ती कालांतराने आता त्याची झीज होत आहे. तर अशा पद्धतीने ही पुढच्या वसरीची जी जी तुम्हाला दाखवलेलं आहे पुढ पुढच्या वर्षीचं. तर आपण हे मागच्या म्हणजे मंदिराचे जे खांब आहे ते बघा ह्या ठिकाणी जी खांबांची रचना केलेली आहे त्यांनी आणि त्याच्यावर त्यांनी ती कोरीव काम केलेलं आहे. आणि आज मंदिरामध्ये थोडे थोडं त्याच्यात उजेड यावा किंवा त्यातून हवा यावी त्याच्यासाठी त्यांनी थोडे छोटे छोटे खिडक्या ठेवलेल्या आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने हे बाहेर आम्ही तुम्हाला बाहेरचंच दाखवत आहे. तर आपण आधी पूर्ण मंदिराचा बाहेरचा सभागृह बघणार आहोत. ते बघा ह्या ठिकाणी छोटे छोटे नर्तिका आणि ती दगडांची जी रचना आहे ती बघा किती सुंदर. आणि हे जे मंदिर आहे हे पूर्ण चौथऱ्यावर मंदिर म्हणजे आपल्या पूर्ण त्याला खाली दगडी पाट केलेला आहे. तर आपण इथे गर्भगृहामध्ये आपण हा जो आहे तर हा पुढचा जे आहे तर तर हे बघा या ठिकाणी सुद्धा त्यांनी इथे एक असं छान असं पण तिथे कोरली कोरीव काम म्हणजे याला म्हणता येईल की पहारेकरी. तर आपण इथे आता आतल्या मधल्या आत आपण आपण ओसरीतून आत आलोय. हा तर मंदिराचा हा घुमट, तर घुमट हा बघा किती सुंदर वटवाघूळ आहेत तिथे आणि गोल पद्धती अगदी गोल आणि त्या गोलाच्या वरती बारीक डिझाईन काढलेली आहे पूर्ण गोल आकारात. आणि बारा खांबांनी हा सभागृह आहे ह्या मंदिराचा. हा बारा खांब आहेत आणि बारा खांबांवर हा हे मंदिराची ही दुसरी वसरी आहे की मंदिराचा हा सभागृह बारा खांबांवर आधारित आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे हे बारा खांब आणि तिकडचं जे समोर घर दिसत आहे इथे हे गणपतीचं मंदिर आहे, गणपतीची मूर्ती आहे तिथे, गणेशाची मूर्ती आहे दगडातली. त्याच्यानंतर हे बघा हा परत तुम्हाला मी ह्या बाजूचे जे मंदिरात तर ह्या बाजूला एक मूर्ती दिसते, तर मला असं वाटलं ही कार्तिकेची मूर्ती असू शकते. तिकडे गणपती आणि इकडे कार्तिकी. तर हे खांब मंदिराच्या ह्या बाजूने जाताना हे खांब, तर बघा ही एक एका बाजूला दोन खोल्या काढलेल्या आहेत आणि त्यासुद्धा त्यांनी तिथे दरवाजे ठेवलेले आहेत. आणि मंदिरामधले जे आपण आता मंदिरामध्ये जाणार आहोत, मंदिराबाहेरचे हे बघा इतकं सुंदर वरती जे आहे कमळाचा फुलाचा आकार दिलेला आहे. तर ती जी चौकट आहे बघा ह्या ठिकाणी बघा इथे सुंदर असे हे मंदिराच्या वरती हा जे आहे तर ह्या मंदिराच्या दरवाजाच्या दोघी बाजूला कीर्तिमुख आहे आणि आपण मंदिराच्या मधल्या गाभाऱ्यात जा गाभाऱ्यात जाणार आहोत. तर मन ही शिवपिंड ही शिवपिंड जुनीच आहे आणि छान अशी तिथे जे पुजारी होते ते त्यांची तिथे ते पूजा वगैरे करतात. तर ही गाभाऱ्यातलं जे आहे तर ही काही जास्त कलाकुसर केलेली नव्हती त्यांनी, साधी पिंड आहे किंवा समोरच्या याला दिवा लावायला त्यांनी. तर आपण त्याच्यानंतर बाहेर आलेलो आहोत. बाहेर आल्यानंतर तर ह्याला बारा कीर्तिमुख, तर ह्या मंदिराला बारा कीर्तिमुख आहे आणि वरती जो गोल आकार दिसतो तो सुदर्शन चक्राचा आकार आहे. तर तो सुदर्शन चक्राचा आकार पूर्ण गोल राऊंड आहे आणि सुदर्शन आणि ह्या ठिकाणी बारा कीर्तिमुख कीर्तिमुख आहे. मी तुम्हाला दरवाजाजवळ दोन दाखवलेले आहेत आणि असे बारा कीर्तिमुख ह्या मंदिराला आहे. तर अशा पद्धतीने इथले जे खांब आहे, मधले जे खांब होते ते इकडनं सहा तिकडनं सहा आणि मधून असे बारा खांबांवर आधारित हे आपलं मधलं सभागृह होतं आणि पुढचं ते होतं तर ते सहा खांबांवर आधारित होतं. तर अशा पद्धतीने आपण इथे बाहेरच्या याच्यात आलेलो आहोत आणि बाहेरचं जे मंदिराचं जे आहेत तर बघा हे वरती सुदर्शन चक्राचा आकार दिलेला आहे, त्याची पण काही थोडी पडझड होत आहे पण तरी पण ते पूर्ण चांगल्या अवस्थेत आहे. बाराव्या शतकातलं हे मंदिर, हेमाडपंथी मंदिर. तर हे जे आहे तर ही अशी रचना या मंदिराची आपल्याला इथे असे नाशिक जिल्ह्यात बरेच मंदिरं आहेत की अशा पद्धतीचे. तर ह्या ठिकाणी इथे बघा सुंदर असे हे देवदेवता किंवा नर्तिका वगैरे यांचे त्यांनी तिथे हे काढलेले छान असे कोरीव काम केलेले आहे. तर ह्या ठिकाणी खालचा एक चौथरा आणि नंतर दुसरा आणि नंतर दगडांची रचना असं, तर खूप सुंदर असं हे बघा वरती देवदेवतींचं जे आहे आणि आकार नर्तिका किंवा असं बघा ह्या ठिकाणाची मूर्ती नाही आहे त्या ठिकाणाची, आपण दुसऱ्या बाजूची बघणार आहोत तर दुसऱ्या बाजूने आहेत.
त्या ठिकाणी बघा, ह्या ठिकाणी आपलं असं हे उंच असं हे आणि ते जो सुदर्शन चक्राचा जो आकार दिलेला आहे तो असा सरळ म्हणजे तिथली सपाट असा गोल आकार आहे सुदर्शन चक्राचा. त्याच्यानंतर हे ह्या ठिकाणी बघा, इथे एक देवाची आणि पायाच्या याच्या खाली राक्षस असू शकतो आणि त्याला पा राक्षसाने पायाखाली हे राक्षसाला पायाखाली हे दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने बघा असं छान असं हे काही जे आहे मूर्तींचं, तर ते कालांतराने त्याची झीज होत आहे, पण अगदी सुंदर रेखीव असं हे भव्य असं हे माणकेश्वर महादेव मंदिर. तर याच्याकडे बघितल्यानंतर अगदी माणसाला असं वाटतं की आपण इथे थोड्या वेळ बघतच राहावं, इतकी कलाकुसर आहे आणि इतकं सुंदर आहे तिथलं वातावरण. आणि हे जे झोडकं गाव आहे हे मालेगाव धुळे ह्या रस्त्यावरच आहे आणि हायवेपासून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. खूप सुंदर याची कलाकुसर तर खूपच सुंदर आहे. बघा, आपण साईडचे तीन खांब बघितले, इकडचे तीन खांब आणि त्या खांबांमध्ये थोडीशी जागा ठेवलेली आहे त्यांनी आणि ती जागा हवा येण्यासाठी किंवा हवा मधले जे आहे त्याच्यासाठी. एक एक दगडाला कोरलेला आहे त्यांनी. हे बघा, या ठिकाणी एक एक दगडाला आकार दिलेला आहे. छान असं बघा, त्या ठिकाणाहून खिडकी ठेवलेली आहे आणि त्या जो खांब आहे त्याच्यावर सुद्धा मूर्तीचं असं हे काढलेलं आहे त्यांनी आणि रचना कशी केलेली आहे. तर ह्या इथे प्लेन आहे, तर ह्या ठिकाणी त्यांनी एक रूम काढलेली, इकडच्या साईडला एक रूम, तिकडच्या साईडला एक रूम, अशा दोन रूम काढलेल्या त्या मंदिरामध्ये. आणि ह्या मंदिराला दरवाजा नाही आहे, हे रात्रंदिवस उघडं असतं हे मंदिर. तुम्ही केव्हाही या मंदिरात जाऊ शकतात. असं हे माणकेश्वराचं मंदिर आणि भव्य त्याचा जो चौथरा आहे तो भव्य असा हा दगडी याच्यात केलेला हा चौथरा आहे. बघा, मी तुम्हाला आता लांबून दाखवलेलं आहे. छान हे माणकेश्वर महादेव मंदिर आणि समोरूनच हायवे आहे, एक बाजूला डोंगर आहे, समोर एक पिंपळाचं झाड आहे आणि नंदी, नंदी तर मनमोहून नेणारा हा नंदी आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. कसं वाटलं माझं मी हे माणकेश्वर महादेव मंदिर तुम्हाला त्याचं दर्शन घडवलेलं आहे. शिवरात्रीला मोठी यात्रा भरत असते या ठिकाणी.
आणि श्रावण महिन्यात सुद्धा आता इथे बरेच भाविक त्या दर्शनाला, मानकेश्वराच्या दर्शनाला येतील. आता श्रावण महिना सुरू होतोय. श्रावण महिन्याच्या पहिल्याच आपण या ठिकाणी, म्हणूनच मी हे मानकेश्वराचं महादेवाचं मंदिर तुम्हाला दा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्याकडनं काही चूक भूल झाली असेल तर माफ करा बोलताना. तर सुंदर असं हे मानकेश्वराचं मंदिर बघा, खिडकीतून मागच्या मंदिराच्या मागच्या बाजूतून सुद्धा उजेड येत.